तर आज आहे रविवार आणि आज आहे आपला देव्हारा साफ करण्याचा दिवस, कारण मला हा एकच दिवस मिळतो ज्या दिवशी मी देव्हाराचं डीप क्लिनिंग करू शकते. तर आत्ता आपण स्वामींना पहिले स्नान घालून घेऊयात आणि बाकी मग ही देव्हाऱ्यातली जी खालची दोन्ही सगळी वस्त्र आहेत ती सुद्धा आज आपण बदलून घेणार आहोत, कारण मी दर आठवड्याला हे वस्त्र बदलते आणि काहीतरी नवीन कॉम्बिनेशन घालण्याचा प्रयत्न करत असते, ज्यामुळे आपल्याला आठवडाभर काहीतरी नवीन बघण्याचा आनंद मिळू शकतो, काहीतरी नवीन केल्याचं एक समाधान मिळतं. तर आज मी लाल वस्त्र घालणार आहे. हे लाल वस्त्र मी आज निवडले आणि स्वामींच्या इथे पिवळं, म्हणजे कॉन्ट्रास्ट जर तुम्ही कलर घेतले ते छान उठून दिसतात आणि स्वामींना तसंही पिवळा रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे स्वामींसाठी मी पिवळं वस्त्र हे केले. आता तुम्हाला हे वाटत असेल हे किती इझी आहे लावणं, पण हे तसं नाही आहे, कारण हे जे आपण रेडीमेड कापड आणतो हे काय आपल्या देवाराच्याच मापाचं असेल असं काही नाही आहे. त्यामुळे मला हे पहिले अंदाज घेऊन तेवढी घडी मारून घ्यावी लागते आणि मी आता इथे अशा टाचण्या लावून घेते. मग ती अशी सरळ ठेवली इथे ते फोल्ड मारून घ्यावा लागतो.
तर हे वाटतं तेवढं सोपं काम नाही आहे. दर रविवारी माझे 2 तास तरी ह्याच्यात जातात, कारण सगळे देव काढायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे, देवारा पुसून घ्यायचा, वस्त्र चेंज करायची, त्याचे खूप वेळ माझा ह्याच्यामध्ये जातो. तर आता सकाळ झाली आली आहे, जवळजवळ सकाळचे 6:45 वाजून गेलेले आहेत आणि हे सगळं साहित्य मी एकत्र करून ठेवलं आहे पूजेसाठी लागणारं, तुम्ही बघू शकता. तर ही सगळी मी फुलं मला आज जी साहित्यामध्ये लागणार आहे, छान पांढऱ्या रंगाची घेतले, शेवंतीची, गुलाब घेतलेत, वेण्या घेतल्यात, गजरे घेतलेत पांढरे मस्त मला काल फ्रेश मिळाले. ऊसाचे तुकडे आणि गाजराचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. थोड्या वेण्या पुन्हा घेतल्यात, कारण आज मी वेण्या आहेत ना या सुगटात लावणार आहे दोन्ही पण. तर सुगट पण तुम्ही बघू शकता माझे सुगट, त्यांना मी ऑलरेडी हळद कुंकवाची बोटं ओढून घेतली आहेत आणि सूत पण गुंडाळून घेतलेला आहे. दिव्यांची तयारी करून घेतली आहे आणि काल जसं मी तुम्हाला दाखवलं तसं साहित्य पण रेडी करूनच ठेवलेलं आहे. तर हे 5 साहित्य महत्त्वाचे आहेत. बोरं, हरभरे, हरभऱ्याचे दाणे, शेंगदाणे आणि हे ऊस आणि गाजर. तर हे 5 महत्त्वाचे आहेत. याशिवाय तुम्ही घेवडा, वाटाणा असं सुद्धा साहित्यामध्ये घेऊ शकता आणि तिळाचा लाडू आणि तिळगुळ. तर हे सगळं साहित्य आता आपण या सुगटामध्ये भरणार आहोत. आणि शिवाय काल मी देव्हारा छान स्वच्छ करून घेतला होता, तर देवसुद्धा मस्त इथे स्वच्छ होऊन रेडी आहेत. तर यांचीसुद्धा पूजा करायची आहे, फुलं वगैरे घालून घेते. तर हे सगळं साहित्य रेडी करून ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवता दाखवता लक्षात आलं की लाडू आणले नव्हते, तर लाडू आता आणले आहेत मी. चला तर मग सुरू करूयात पूजेला. कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आपल्याला दीप प्रज्वलित करून घेणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं, म्हणून आपण आता दिवा लावून घेऊयात.
तर फायनली कृष्णाच्या मूर्तीला हा हार घालून झालेला आहे, वेणी घालून झालेली आहे. आणि ह्या मूर्तीला जरा ॲडजस्ट करायला खूप वेळ लागतो मला, घालायला थोडंसं एफर्ट्स लागतात. राधेला सुद्धा आता आपण एक वेणी घालून घेऊयात. त्यांना एक्स्ट्रा दोरा बांधावा लागतो कारण त्यांना ते पुरत नाहीत तेवढे. तर राधेला परफेक्ट बसलेला आहे, बघा तुम्ही मस्त. मी फुलं वाहून घेते जरा. ओम नमो भगवते वासुदेवाय. स्वामींना आणि गणपती बाप्पांना मस्त फुलं घालून झालेली आहेत. काल तुम्हाला जे मी वस्त्र दाखवलं होतं, सध्या ते लाल रंगाचं वस्त्र घेते मी आणि इथेच पूजा मांडते, कारण की परत खाली एवढ्याशा गोष्टीसाठी मांडायचं म्हणजे अडचण पण होते, तिथे व्यवस्थित पण राहील. आणि हे छोटंसं माझ्याकडे टेबल आहे, तेच वापरणार आहे मी. ते काल जी तुम्हाला मी गोल जी वस्तू दाखवली होती ती मी आता इथे वापरते. त्याला दोरा बसत नाही, एक्स्ट्रा दोरा आपल्या बांधावा लागणार आहे. घाईच्या वेळी अजून घाई होते सगळी, मला निघायचंय. कालचा जो वाणाचा एपिसोड होता त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक ऑप्शन सांगायचं राहिला, ते म्हणजे हे आपण जे नैवेद्याला ताट दाखवतो ते, तर एका ह्याच्यामध्ये संक्रांतीमध्ये मी हे ताट दिलं होतं तर वाण म्हणून. तर तुम्ही दोन साईज बघू शकता. तुम्हाला जर मोठं द्यायचं असेल तर ही त्याच्यापेक्षा एक मोठी साईज आहे, ह्याहूनपेक्षा एक मोठी साईज येते जी आपण पूर्ण जे जेवण दाखवतो देवाला नैवेद्य म्हणून, तर त्याचंसुद्धा मोठं ताट येतं. पण ह्या दोन जरा बेस्ट आहेत वाण देण्यासाठी, तर हा सुद्धा एक ऑप्शन तुम्ही कन्सिडर करू शकता. तर पहिले मोठ्या वस्तू आधी घालून घेऊया, पाच पाच घालायच्या आहेत.
तर इथे मी आता तांदूळ पहिले ठेवून घेते आणि तांदळावरती हा आपल्याला घट सुगट हा ठेवायचा आहे. हा छान बसलाय. त्या दुसरा ठेवून घेऊया. तसे आपले दोन्हीही घट इथे पूजून झालेले आहेत. तर मी इकडे दिवा लावून घेते आणि इथे थोडीशी तिकडे मी लावून घेतला होता, पण इथे अडचण होऊ नये म्हणून लावला नव्हता, लावून घेते. ते मी काल जे तुम्हाला दाखवले होते ते इथे नवीन दिवे आहेत. तर हे 90 रुपयाला एक मला पडला होता आणि पितळेचे. अशी ही आपली आजची पूजा संपन्न झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दिसतीये. देवांना मी तिळगुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. पांढरी आणि लाल रंगाची फुलंच मी आज वापरली आहेत. मस्त पांढरी शेवंतीची फुलं, लाल गुलाब, गजरे. बघा किती मस्त प्रसन्न वाटतंय. तर काल मी तुम्हाला जी बोलली होती ते हे वाटी, ती प्लेट आणि ती छोटं ग्लास आहे. तर हा तो सेट होता. तर असा पण सेट छान वाटतो देवांना नैवेद्य दाखवताना. छोटासाच नैवेद्य दाखवायचा असेल, मस्त वाटतो. इथे सुद्धा ही राधाकृष्णाची आपली पूजा झालेली आहे. तर मित्रांनो, याचबरोबर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा ही तुम्हाला आजची पूजा कशी वाटली, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला. पुढल्या भागात भेटूया एका आपण नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा मित्रांनो, आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला आजचा दिवस मंगलकारक जावो आणि पुढचा पूर्ण आठवडा हा शुभ जावो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.